श्रोते हो, आपल्याला माहीत आहे की आपण वेगवेगळे विषय तर देतोच, त्यासोबतच काही काही शोमध्ये आपण कोणतंही विषयाचं बंधन देत नाही. त्या अनुषंगानं आजच्या शोमध्ये सुद्धा आपल्याला कोणतंही विषयाचं बंधन नव्हतं, त्यामुळं वेगवेगळ्या विषयावरील रचना ज्या आहेत त्या आपण ऐकत आहात. आणि आजच्या या शोमधील पुढच्या आपण एका रचनेकडे वळतोय, ज्यामध्ये कल्पना दिलीप मापुसकर मॅडम लिहित आहेत मीरा रोड येथून. कल्पना दिलीप मापुसकर मॅडम यांनी मीरा रोड येथून लिहिलं आहे की त्या अनंत विवंचनांनी का भूक कुणाची मरते, त्या अनंत विवंचनांनी का भूक कुणाची मरते, जागरण ह्या अन्नासाठी लाकूड चुलीतील करते, जागरण ह्या अन्नासाठी लाकूड चुलीतील करते, लाकूड चुलीतील करते. वाह. आणि खरंच की कितीही विवंचना असल्या तरी भूक ही भूक आहे जी प्रत्येकाला लागते आणि त्या अन्नासाठी चुलीतलं लाकूड जळतं. काही माणसांचंही तसंच असतं की कुटुंबासाठी खूप ती व्यक्ती जळत असते, काबाड कष्ट करत असते, ती बाहेर कामधंद्यानिमित्त जात असते, मग ती स्त्री असो वा पुरुष असो, परंतु त्या व्यक्तीचा त्याग, त्या व्यक्तीचं समर्पण हे जाणलं जात नाही. ती खंत, ती सल मनामध्ये राहते, पण माणसं सगळी आपलीच असतात म्हणून बोलता येत नाही. एखादी व्यक्ती तुमच्यासाठी काही करत असेल तर त्याला ॲप्रिशिएट करायला शिकलं पाहिजे, त्या व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे, चांगल्या गोष्टीचं कौतुक हे नेहमी केलं पाहिजे. ती व्यक्ती आपली आहे, आपलाच माणूस आहे, त्याला बोलायची काय गरज आहे असं जेव्हा म्हणून आपल्या मनात असून पण आपण बोलत नाही, ते समोरच्यापर्यंत पोचत नाही आणि त्या समोरच्या व्यक्तीला असं वाटायला लागतं की माझ्या कष्टाची कदर कोणी करत नाही. जसं की मॅडमनी म्हटले की कितीही विवंचना असल्या तरी कोणाचीच भूक मरत नाही आणि जागरण त्या अन्नासाठी चुलीतलं लाकूड करतं. खूप गहिरे असे भाव या चारोळीमध्ये होते श्रोते हो. आणि पुढच्या चारोळीमध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावाने नागपूर येथून. सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नाग वर्षाश्री या नावाने नागपूर येथून लिहिलं आहे की ओढ असल्याशिवाय प्रेम होत नाही, ओढ असल्याशिवाय प्रेम होत नाही आणि प्रेम असल्याशिवाय ओढ वाटत नाही, प्रेम असल्याशिवाय ओढ वाटत नाही. आणि अगदी खरं आहे की प्रेमासाठी ओढ असणं हे गरजेचं आहे आणि फक्त ओढ असून उपयोग नाही, तर प्रेमसुद्धा असणं गरजेचं आहे. ओढ आणि प्रेम ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि त्या एका नाण्याच्या दोन बाजूंना मॅडमनी खूप सुंदररित्या त्यांच्या या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं श्रोते हो. आणि या सुंदर अशा मॅडमच्या चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये जगन्नाथ जाधव सरांनी लिहिले, सर लिहित आहेत रक्षाबंधन शीर्षकाखाली, जगन्नाथ जाधव सरांनी लिहिले रक्षाबंधन या शीर्षकाखाली की धागा राखीचा दोरा नसून शील स्नेह पवित्र ते बंधन, धागा राखीचा दोरा नसून शील स्नेह पवित्र ते बंधन, रक्त नात्या पलीकडचे नाते ठेविले धाग्याने जपून, रक्त नात्या पलीकडचे नाते ठेविले धाग्याने जपून, ठेविले धाग्याने जपून. आणि अगदी खरं आहे की अगदी रक्तनात्या पलीकडचं सुद्धा हे रक्षाबंधनाचं नातं असतं आणि तो एक धागा नसतो, तर ते एक पवित्र असं बंधन असतं. ते एकमेकांना जपण्याचं, नातं दृढ करण्याचं, रक्षणाचं बंधन असतं आणि त्या बंधनाला सरांनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. पुढच्या एका चारोळीमध्ये सौ स्वाती विजय माळवदे मॅडम लिहित आहेत, कैरागो सामंत विद्यालय डोंबिवली पूर्व येथून. सौ स्वाती विजय माळवदे मॅडम यांनी कैरागो सामंत डो विद्यालय डोंबिवली पूर्व येथून लिहिलंय की अक्षर वेलींवर शब्द सुमने फुलली, अक्षर वेलींवर शब्द सुमने फुलली, करण्या कौतुक तुझे, करण्या कौतुक तुझे, आज अबोलीही बोलली, आज अबोलीही बोलली. वाह वाह, खरंच की जेव्हा आपण आपल्या माणसांचं कौतुक करतो, ज्याला आपण आपलं समजतो त्याचं जेव्हा आपण कौतुक करण्याचं ठरवतो, मनामध्ये विचार येतो, तेव्हा अबोलसुद्धा लोक हे बोलायला लागतात. जसं की मॅडमनी म्हटले की करण्या कौतुक तुझे, आज अबोलीही बोलली, अबोलीसुद्धा बोलायला लागते. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये जसं ध्याल या शीर्षकाखाली सोनाली सु पेडणेकर मॅडम लिहित आहेत. सोनाली सु पेडणेकर मॅडम यांनी लिहिले की गुण्या गोविंदानं नांदवावं तू तशीच नांदेल मी, गुण्या गोविंदानं नांदवावं तू तशीच नांदेल मी, परिमळ पसरवावा असा तू, परिमळ पसरवावा असा तू, ज्या परिमळाने खुलेल मी, ज्या परिमळाने खुलेल मी. वाह वाह. आणि खरंच की जेव्हा तो किंवा ती ही नात्यामध्ये परिमळ पसरवणारी असते तेव्हा दुसरा पार्टनर जो असतो तो ॲडजस्ट करत राहतो, कारण तो सहवास हा सुगंधी असतो, तो सहवास हा गुलाबी असतो, तो सहवास हा हळवा असतो, तो सहवास हा प्रेमळ असतो. त्यामुळं त्या सहवासामुळं खूप सारे गुणदोष हे झाकले जातात. एकमेकांचे परस्पर विसंगत जरी स्वभाव असले तरी नात्यामध्ये परिमळ पसरवणारा एक जण जर असेल तर निश्चितपणे दुसरा व्यक्ती जो आहे तो खुलतो, तो फुलतो, तो स्वप्नांच्या हिंदोळ्यावर झुलतो, नाही का? तर खूप अप्रतिम सुंदर असे शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सुलभा सत्तुरवार मॅडम यांनी लिहिले पुणे येथून, सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून आगमन गणरायाचे या शीर्षकाखाली की हिरव्या हिरव्या अवनीवरती सुंदर रंगीत फुले उमलली, हिरव्या हिरव्या अवनीवरती सुंदर रंगीत फुले उमलली गणरायाच्या स्वागतासाठी, गणरायाच्या स्वागतासाठी अवघी सृष्टी पहा आतुरली, अवघी सृष्टी पहा आतुरली. वाह. आणि खरं आहे की गणरायाच्या आगमनाची तयारी भारतातच नाही तर विदेशात सुद्धा सुरू झालेली आहे. ढोल, ताशे, लेझीम, खूप सारी वाद्ये आणि गणरायाच्या विविध आकर्षक मूर्ती आणि बाजारामध्ये गणरायाची सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्याची रेलचेल, सर्वांच्या आनंदाला अगदी उधाण अशी भरती आलेली आहे. दिवसभराची कामं संपवून संध्याकाळी जी गणरायासमोर वाद्ये वाजवली जातात त्यामध्ये लेझीम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर ती वाद्ये वाजवण्याची जी प्रॅक्टिस आहे ती रोज संध्याकाळी प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये चालू आहे. आणि गणराय जे प्रत्येकाच्या खूप जवळचं असं दैवत, विघ्नहर्ता, आपण आपली विघ्न आणि संकटं त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन सांगत असतो. आपल्याला ठाम असा विश्वास असतो की गणराय हे माझं विघ्न दूर करतील. विद्येचं आराध्य असं दैवत गणराय, ज्यांच्या आगमनाचं तयारी जी आहे ती चालू आहे आणि त्यासाठी हिरव्या हिरव्या अवनीवरती सुंदर रंगीत फुले उमललेली आहेत आणि गणरायाच्या स्वागतासाठी अवघी सृष्टी आतुरलेली आहे. असं अप्रतिम असं शब्दांकन मॅडमच्या या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये तुषार झाडे सरांनी लिहिलं आहे गंग नागपूर येथून. तुषार झाडे सर लिहित आहेत नागपूर येथून, मी छेडणार विणेची तार गांधार साकारण्यासाठी, मी छेडणार विणेची तार गांधार साकारण्यासाठी, मी कुंचला करणार हाताचा, मी कुंचला करणार हाताचा, चित्र ढगांचे आकारण्यासाठी, चित्र ढगांचे आकारण्यासाठी. वाह वाह. तर गांधार साकारण्यासाठी विणेची तार छेडणार आहे आणि हाताचा कुंचला हे ढगांचे चित्र आकारण्यासाठी करणार आहे. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि जसं की आपल्याला माहीत आहे की खूप सुंदर सुंदर उपमा यासुद्धा आपल्याला आपल्या वेगवेगळ्या कवी कवयित्री मान्यवरांच्या रचनांमध्ये पाहायला मिळतात. त्यापैकीच ही सुंदर अशी रचना चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये सौ अलका माईनकर मॅडम यांनी लिहिले अकोला येथून. सौ अलका माईनकर मॅडम लिहित आहेत अकोला येथून, समाजातल्या विराधक कुप्रवृत्तीवर घाव घालणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी आहे मोकाट या शीर्षकाखाली. आणि मॅडमनी लिहिले की कोवळ्या कळ्या कुस्करल्या नराधम अजूनही फिरतो मोकाट, कोवळ्या कळ्या कुस्करल्या नराधम अजूनही फिरतो मोकाट, मोर्चे मेणबत्त्या घोषणाबाजी, मोर्चे मेणबत्त्या घोषणाबाजी, न्यायासाठी नुसता थयथयाट, न्यायासाठी नुसता थयथयाट. तर कोवळ्या कळ्या कळ्या कुस्करून नराधम जे आहेत ते मोकाट फिरतायत आणि न्यायासाठी जी धडपड चालू आहे त्या धडपडीबद्दल त्या नराधमांना कठोर असं शासन होण्याची गरज आहे. या अनुषंगाची मॅडमची ही रचना होती श्रोते हो. आणि या रचनेनंतर पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये वैष्णवी गणेश केने, वैष्णवी गणेश केने मॅडम यांनी नांदुरखी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून लिहिले. वैष्णवी गणेश केने मॅडम लिहित आहेत नांदुरखी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून की माझ्यासाठी श्रावण होशील का. या अनुषंगाने मॅडमनी लिहिले की पवित्र असतो श्रावण महिना म्हणून तू माझ्यासाठी श्रावण होशील का. क्या बात आहे की श्रावण हा पवित्र आहे, त्याच्यासारखाच तू माझ्यासाठी पवित्र आहे, म्हणून पवित्र असतो श्रावण महिना म्हणून तू माझ्यासाठी श्रावण होशील का. श्रावण महिन्यातल्या सणवारासारखा, श्रावण महिन्यातल्या सणवारासारखा आनंद माझ्या मनाला देशील का. श्रावण महिन्यातल्या सणवारासारखा आनंद माझ्या मनाला देशील का, आनंद माझ्या मनाला देशील का. वाह. तर श्रावण महिना, त्याचं महत्त्व आणि तू त्या श्रावणासारखा आहेस म्हणून तू माझ्यासाठी श्रावण होशील का. तो श्रावण पवित्र असतो, तो श्रावण, त्या श्रावणामध्ये सणवार असतात ज्यामुळं मनाला आनंद होतो, तू तसाच आहेस म्हणून तू माझ्यासाठी श्रावण होशील का. अप्रतिम सुंदर भावस्पर्शी शब्दांकन या चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये रेखा विद्याधर टापरे मॅडम यांनी भोर पुणे येथून लिहिलंय. रेखा विद्याधर टापरे मॅडम लिहित आहेत भोर पुणे येथून जीव गुंतलेला या शीर्षकाखाली श्वास माझा तू या विषयाच्या अनुषंगानं की गेली सरून वर्ष दोन नाही आलास परतून, गेली सरून वर्ष दोन नाही आलास परतून, श्वास माझा थांबला, श्वास माझा थांबला, ये राजसा परतुनी, ये राजसा परतुनी, ये राजसा परतुनी. खूप गहिरे हृदयस्पर्शी भाव मांडणारी, काळजाचा ठाव घेणारी, काळीज चर्र करणारी, अशी आळवणी करणारी खूप ही सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो. आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये प्रेमवेली या शीर्षकाखाली प्रवीण अभ्यंकर सरांनी लिहिले विहीगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथून. प्रवीण अभ्यंकर सर लिहित आहेत विहीगाव, तालुका अंजनगाव सुरजी, जिल्हा अमरावती, हल्ली मुक्काम पालघर येथून प्रेमवेली शीर्षकाखाली सरांनी लिहिले की तुझ्यात गुंतलेला श्वास होण्यासाठी राजसारे मी फूल झाले. वाह! तुझ्यात गुंतलेला श्वास होण्यासाठी राजसारे मी फूल झाले. कळी कळीतून उमलताना, कळी कळीतून उमलताना काटेरी वळणावर मी फूल झाले, काटेरी वळणावर मी फूल झाले, काटेरी वळणावर मी फूल झाले. वाह! तर तुझा तुझ्यात गुंतलेला श्वास होण्यासाठी मी फूल झाले आणि प्रत्येक कळी कळीमधून फक्त तुझ्यासाठी उमलले आणि त्या काटेरी वळणावर तुझ्यासाठी मी फूल झाले. वाह! तर ही प्रेमवेली शीर्षकाखालील सरांची अप्रतिम सुंदर असे प्रेमभाव मांडणारी अप्रतिम अशी चारोळी होती श्रोते हो. आणि या चारोळीनंतर पुढच्या एका अप्रतिम अशा चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ पल्लवी चरपे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. सौ पल्लवी चरपे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय की तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने, तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने श्वासांची कविता लिहायची आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने श्वासांची कविता लिहायची आहे. माझी ओळख नेहमीसाठी, माझी ओळख नेहमीसाठी तुझ्या मिठीत हरवायची आहे, तुझ्या मिठीत हरवायची आहे. वाह वाह. आणि खरंच की तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने, तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने श्वासांची कविता लिहायची आहे. किती अप्रतिम अशी उपमा आहे नाही का श्रोते हो, की श्वासांची कविता लिहायची आहे आणि ती कशाने लिहायची आहे तर तुझ्या प्रेमस्पर्शाच्या शाईने लिहायची आहे. आणि स्वतःची जी ओळख आहे ती कायमची तुझ्या मिठीमध्ये हरवायची आहे, तुझ्यात विलीन व्हायचं आहे, एकरूप व्हायचं आहे. आणि ही जे प्रेमभाव आहेत, डीप असे गहिरे प्रेमभाव आहेत, त्याला मॅडमनी त्यांच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये व्यक्त केलेले होते. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या सुंदर अशा एका चारोळीकडे वळूयात. कृष्णप्रीत या शीर्षकाखाली भारती सूर्यवंशी मॅडम लिहित आहेत नाशिक येथून. भारती सूर्यवंशी मॅडम यांनी नाशिक येथून लिहिलंय कृष्णप्रीत या शीर्षकाखाली की रंगात रंगायला जास्त काही नको मला, रंगात रंगायला जास्त काही नको मला, तुझ्या डोईचा मोरपीसही, तुझ्या डोईचा मोरपीसही गालावर लाली चढवतो माझ्या, गालावर लाली चढवतो माझ्या, गालावर लाली चढवतो माझ्या. ही कृष्णप्रीत की रंगात रंगायला दुसरं काही लागत नाही, तुझ्या डोईवरचा मोरपीस सुद्धा हा गालावर लाली चढवतो. तर ही अशी सुंदर भाववेडी कृष्णप्रीत मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर सुंदर रचनांचा आस्वाद घेणार आहोत. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत रहा रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम. तुम्ही हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो ऐकत आहात माझ्यासोबत, म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.